शेतकरी मित्रांनो, पेरूचे सध्या रेट पडलेले आहेत आणि आज आपल्याला व्हिडिओ करायचा आहे, पेरू नुकसान करते का शिकवण देते, पेरू बागेबद्दल काय वाटतंय, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल मला चर्चा करायची आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पेरूचे रेट पडलेले आहेत. बरीच लोक ह्यामध्ये निगेटिव्ह थिंकिंग करत आहेत. पेरूचं क्षेत्र वाढत आहे, पेरू परवडत नाही, सगळ्यांचा पेरू एकदम मार्केटमध्ये आला, दहा लाख रुपये एकरी होणार होते, त्याचं काय झालं, एक ना अनेक तरा आपल्या डोक्यामध्ये शिजत आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर आहेत त्यांनी Facebook एक लाईक करा, जेणेकरून आमचे जे काही व्हिडिओ येतात ते तुमच्यापर्यंत येत राहतील, पोचत राहतील आणि तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, ह्या गोष्टीबद्दल गेला आठवडा माझी टीम आम्ही चर्चा करतोय, थिंकिंग करतोय की बाबा नक्की काय विषय होत आहे आणि नक्की यातनं काय निर्णय घेतला पाहिजे आणि काय शेतकऱ्यांची मानसिकता असते आणि त्याला काय बदल केला पाहिजे आपण, या सगळ्या गोष्टीबद्दल ज्यावेळेला आम्ही टीमबद्दल चर्चा केलो त्यावेळेला एक गोष्ट आमच्या लक्षात आली की बाबा क्रिकेट हा खेळ आहे. मी एक उदाहरण तौर तुम्हाला सांगतो, क्रिकेट हा खेळ आहे. ह्या खेळामध्ये जो परफॉर्मन्स करतो तो टिकून राहतो. मग जसं की विराट कोहलीचं उदाहरण सगळ्या देशासमोर आहे की गेलं दहा पंधरा वर्ष तो स्वतःचा मुलगा झाला तरी पेढा खाल्ला नाही, स्वीट खाल्ला नाही, तो स्वतः स्वतःच्या डाएटला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रेफर करतो. पण तो तेवढं करतो म्हणून त्या टीममध्ये टिकून आहे, त्यासाठी त्याने वेगळे स्किल वापरले आणि तो त्या लेवलला गेला. पण तेच क्रिकेट म्हटलो तर आज गल्ली बोळामध्ये आपण सगळीच लोक क्रिकेट खेळतो, मग आपण काय इंडियाच्या टीममध्ये नाही आहे? तीच काहीशी गोष्ट आपल्याला ह्या बाबतीत आहे की बाबा रेट पडला म्हणून आपण वैयक्तिक खूप हे करतो किंवा प्रवाहाबरोबर आपण म्हणतो की बाबा रेट पडला हे फायद्याचं नाही आहे किंवा तोट्याचं आहे. पण बाबा पेरूमध्ये पण बरीच लोक किंग आहेत, ते आज पण किंग आहेत, त्यांच्या पेरूला रेट चांगला मिळतोय, मग त्यांनी काय केले हे व्हिडिओच्या शेवटी आपल्याला बघायचं आहे. पण आत्ता सध्या पहिला मुद्दा आपल्याला घ्यायचा आहे की बाबा पेरू खरंच नुकसान करते का हो? शेतकरी मित्रांनो, पेरू प्लॉट लावत असताना आपण काय विचार करून लावला? असा विचार करून लावला का की मी यूट्यूबला कुठला तर व्हिडिओ बघितलो, एक यूट्यूबर दादा सांगितले की बाबा मी पेरू लावलो आणि त्यात दहा लाख रुपये मला उत्पादन आले, हे पाहून आपण पेरू लावलोय का? किंवा की बाबा पेरू लावलोय आपण आणि मला ह्यातनं एवढे एवढे पैसे मिळणार आहेत म्हणून पेरू लावलोय आपण? काय माझं ऊस शेतीतनं मला दहा लाख येत होतं आणि मला सांगितलं की जबरदस्ती ऊस काय लावलायस, पेरू लाव, पेरूतनं तुला ह्याच्यापेक्षा जास्त पैसे मिळते, ऊसातनं ऊसापेक्षा पेरूमध्ये जास्त पैसे मिळतील. किंवा तुम्ही भाजीपाला लावत होता, भाजीपाल्यात तुम्हाला जास्त पैसे मिळत होते आणि पेरूत लावा त्यापेक्षा जास्त पैसे मिळतील, असं काय आहे का? असं काही नाही आहे शेतकरी मित्रांनो. आज जगामध्ये असा कुठलाही व्यवसाय नाही आहे की ज्यामध्ये मंदी येत नाही. जगामध्ये अशी कुठलीही पीक नाही आहे की बाबा ज्याला मंदी आल्या आणि परत त्याची तेजी आली नाही आहे. तेजी आणि मंदी हा निसर्गाचा नियम आहे शेतकरी मित्रांनो, ह्या होतच राहणार.
ह्याच्या पुढे जाऊन जर का आपण विचार केलो शेतकरी मित्रांनो, ऊस आहे, भाजीपाला आहे, एवन केळी आहे किंवा इतर कुठलीही पिकं धरली आपण, बऱ्यापैकी आलं, हळद किंवा ह्या कुठल्याही पिकाबरोबर जर का आपण कंपॅरिझन करायला गेलो तर ह्या सगळ्या पिकांना वर्षाला इन्व्हेस्टमेंट आपली आलेलीच आहे. पण एकमेव पेरू किंवा जे बाग असतात त्याला वन टाइम इन्व्हेस्टमेंट असते आणि त्याचे रिटर्न्स हे आपल्याला पुढं दहा ते पंधरा वर्ष कंटिन्यू मिळत असतात. महत्त्वाची गोष्ट काय आहे की ह्या सगळ्यामध्ये नुकसान होते नुकसान होते ह्या गोष्टी ऐकायला खूप छान वाटतात आपल्याला किंवा ते इमोशन्समध्ये जातो आपण की बाबा नुकसान होते परवडत नाही, मग आपण पेरूबद्दल विचारच नाही केला आपण. एखाद्या वेळेला आपला स्वतःचा मुलगा दहावीला नापास झाला तर आपण काय त्याला त्याचं करिअर बाद झालं काय, तो आयुष्यातनं उठला किंवा तो आयुष्यात काहीच करू शकत नाही असं आहे का? नाही ना. आपण एक वर्ष परत त्याला बसायला लावतो, परत तो दहावी पास होतो आणि पुढं आयुष्यात सगळं त्याला करिअर करायला पुढं पूर्ण संधी असते. मग ह्यामध्ये आपलं नुकसान झालं कसं म्हणू शकतो आपण? पेरूला पर किलोला पंधरा रुपये कॉस्ट आहे आपल्याला. जर का व्हिएनासारखा आज पेरू बघितला आपण तर मार्केटमध्ये एवढ्या कमी भावामध्ये सुद्धा तीस ते पस्तीस रुपये रेट आहे तुमचा. मग तुमच्याकडं त्या लेवलचे व्यापारी आहेत, त्या लेवलचं मार्केट आहे, त्या लेवलचं तुमच्याकडं सप्लाय चेन मॅनेजमेंट होत असलं तर पंधरा रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटला तुम्हाला तीस रुपये रिटर्न यायल्यात. मग ह्यात काय नुकसान झालं काय आपल्याला? हो, एका दृष्टिकोनात तुमचं मानसिक नुकसान झालेलं आहे तुम्हाला, कारण का तुम्ही त्याचा रेट पकडलाय शंभर रुपये किलो, माझा शंभर रुपये किलोने पेरू विकणार आणि मला एकरी दहा लाख रुपये होणार. हे जे काय आपण अपेक्षा ठेवतोय किंवा अति रेक करतोय किंवा ह्या गोष्टीवर फोकस करतोय, ह्या गोष्टीमुळे नक्की आपलं नुकसान होणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्या पुढे जाऊन जर का बघायला गेलो आपण तर एखाद्या वर्षी मला दहा लाख रुपये झाले एकरी पेरूतनं, तर माझं जेवढं काही क्षेत्र आहे मी ते सगळं क्षेत्र पेरू लावून टाकलेलं आहे. ही पण चुकीची गोष्ट आहे की बाबा आपण लावत असताना की बाबा एकाच पिकावर अवलंबून न राहता माझ्याकडे दोन चार पिकं आहेत, किंवा जरी तुम्ही पाच एकर लावत असला तर ते पाच एकर विकायची ताकद पण आपल्याकडे पाहिजे. पाच एकरचं ज्या वेळेला रेट पडल किंवा ह्या गोष्टीचा आपण कधी विचारच केलेला नाही आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी कायम माझ्या बऱ्याच भाषणामध्ये किंवा बऱ्याच गोष्टीमध्ये मी एक गोष्ट सांगत असतोय की एखादं ज्या वेळेला आपण खजाना हुडकायला जात असतोय तर पूर्वीच्या काळी आपण पिक्चरमध्ये वगैरे बघितलो की बाबा खजाना सहज मिळतो का लोकांना हो? म्हणजे जे जे दादांनी व्हिडिओ केले युट्यूबर दादांनी किंवा ज्या लोकांनी सांगितलं ह्याच्या आधी की बाबा दहा लाख रुपये मिळणार आहेत, पण ते दहा लाख रुपये मिळणार आहेत तुम्हाला, पण तिथपर्यंत पोचायला तुम्हाला हे स्ट्रगल केलं पाहिजे. ह्या गोष्टीचा कोणच नाही केला बाबा. खजाना तुम्हाला कधी बघितलाय पूर्वीच्या काळी? एखाद्या गुफेमध्ये खजाना असतोय आणि तिथं गेल्या गेल्या तिथलं साप आणि हे घेऊन विचू विंचून तुम्हाला हातात दिल्यात काय खजाना? नाही. ते गुफा असतंय, त्या गुफ्यामध्ये जाताना तुमचं बरंच साप लटकलेले असतात, बरेच विंचू असतात, त्या सगळ्याला पार करून वेगवेगळे असे भाला आडवं येत असतात, त्या सगळ्याला हे करून आपला हिरो जाऊन तो खजाना घेऊन येतोय. म्हणजे किती अवघड काम असतंय. तसंच तुम्हाला जर का आयुष्यात यश नावाचा जर का खजाना पाहिजे असला, दहा लाख रुपये एकरी करायचे असले तर काही स्ट्रगल पॉईंट हे तर हे केले पाहिजे, ह्याला काहीही पर्याय नाही आहे.
शेतकरी मित्रांनो, आज आपण कंपॅरिझनला कुठलंही पीक घ्या तुम्ही, आज ऊस घेतलो आपण शेतकरी मित्रांनो, एकरी साठ ते सत्तर हजार रुपये हे मिनिमम खर्च आहे, मी मिनिमम सांगतोय, पण ऐंशी नव्वद हजार रुपये एकरी त्याचा खर्च जातो. ऊस तोडायला मजूर मिळत नाहीत. आज कामगारांचा किती मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. जमिनीचं आरोग्य, बाबा ऊस पण किती आपल्या जमिनीतनं उचलून घेणार आहे, एकरी शंभर टन ऊस काढणार आहे आणि तेवढ्याच एक एकरमधनं पेरू आपण वीस टन काढणार आहे. ह्या दोन गोष्टीचा फरक आहे. म्हणजे जमिनीचा कस किती आपण कमी करतोय किंवा क-, जमिनीचा कस किती वापरतोय ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. त्याचबरोबर की बाबा ऊसामधनं किती प्रॉफिट होणार आहे बाबा किंवा किती नुकसान होणार आहे ह्या गोष्टी पण आहेत. आज भाजीपाला, कुठल्या भाजीपाल्याचा रेट फिक्स आहे सांगा, किंवा कुठल्या भाजीपाल्याला एम एस पी सांगा, किंवा एवन आंबा आहे किंवा ड्रॅगन फ्रूट आहे, सीताफळ आहे, किंवा ह्या पिकाच्या बाबतीत सांगा मला काय होणार आहे. आणि आपण असं कुणाला म्हणू शकतोय की बाबा नुकसान होणार आहे. आपण गल्लीबोळात सगळी, मी पहिलंच उदाहरण तुम्हाला सांगितलंय, गल्लीबोळात क्रिकेट खेळणारे आहेतच, पण विराट कोहली विराट कोहली झालाच ना. तसं गल्लीबोळात किती लोक कॉम्पिटिशनला आले, आपण त्यामध्ये किंग असलो, आपण त्यामध्ये मास्टर असलो, इन्व्हेस्टमेंट आपण त्या पद्धतीत करताय की बाबा आज पंधरा रुपये हे नॉर्मल कॉस्ट झालेलं आहे, पण मी माझं असं डोकं काय लावलेलो आहे की पंधरा रुपयाच्या ऐवजी माझा दहा रुपये प्रोडक्शन कॉस्ट आलेला आहे आणि माझं मार्केट व्हॅल्यू मार्केटमध्ये इतरांचा पेरू पस्तीस रुपयाला विकत असला तर माझा पेरू पन्नास रुपयाला का विकणार नाही आणि का विकणार आहे. ह्या सगळ्यामध्ये एक गोष्टीचा अभ्यास तुम्ही कोणच करत नाही आहे की बाबा पेरूचा रेट जरी पडला असला तर व्यापाऱ्याचं कुठलं नुकसान होत नाही आहे. आज व्यापारी आपल्याकडनं वीस तीस रु तीस पस्तीस रुपयाला घेऊन ते शंभर रुपये किलो विकायलातच, आणि ज्या वेळेला आपल्याकडनं साठ सत्तर रुपयाला घेतो त्याला ते दीडशे रुपये किलो विकत आहेत. म्हणजे त्यांचं नुकसान होणार नाही आहे, तुमचं नुकसान होणार आहे. म्हणून आपण आपलं ध्येय किंवा आपले जिद्द हे सगळं सोडून देणं हे चुकीचं आहे शेतकरी मित्रांनो. ह्या बऱ्याच गोष्टी आहेत की बाबा खरंच आपलं नुकसान होतंय का नाही ह्यावर नक्की आपण विचार केला पाहिजे. निगेटिव्ह गोष्टी किती दिवस आपण निगेटिव्ह बोलणार आहे. बरं पेरू झालं, तुम्ही करणार काय पुढं? आज एखादा जॉब करणं, आज मी म्हणतो की बाबा आज माझा पेरू व्ही एन आर आहे, माझे गेले दोन वर्षापासून मी प्लॉट घेतोय, एखाद्या दोन वर्ष मला सक्सेस झालेले आहेत, ह्या वर्षी मला शंभर साठ सत्तर रुपयाच्या ऐवजी मला तीस रुपये रेट मिळा तीस रुपये रेट मिळाला, प्रोडक्शन कॉस्ट माझं पंधरा रुपये आहे. मी जर का पंधरा टन जरी पेरू काढलो तर पन पंधरा टन जरी मी पेरू काढलो तर माझं पंधरा रुपयानं मला त्यात प्रॉफिट मिळाला, तर पंधरा टनाचे पण माझे दीड दोन लाख रुपये व्हायलात मला आठ महिन्यामध्ये. जर का मग ह्याचा हिशोब केला शेतकरी मित्रांनो तर आज एखाद्या ठिकाणी जॉब करतोय आपण, आज एम I D सीमध्ये जरी जॉब करायचा म्हटलो तर आठ तासाला आपल्याला किती मेहनत करावी लागते आणि तेवढी मेहनत आपल्याकडे पेरूमध्ये आहे का सांगा बरं. त्या गोष्टीवर पण येणार आहे मी की बाबा ह्यामध्ये पण मेहनत केलं तर कुठल्या लेवलला जाऊ शकतो ते पुढं मुद्दा आहे माझा, पण त्या लेवलनं मेहनत, त्या लेवलनं कष्ट आपल्या पेरूमध्ये नाही आहे शेतकरी मित्रांनो. आपण भरपूर सिस्टमॅटिक काम करतोय इथं, ड्रिपनं खतं जातात आपल्याकडं, स्प्रेचं ट्रॅक्टरनं स्प्रे मारू शकतो, फक्त येऊन जाऊन फोम लावणे हे एक अवघड टास्क आहे, त्यामध्ये पण आपण चांगल्या पद्धतीने जर का सिस्टीम राबवलो तर नक्की आपली प्रोडक्शन कॉस्ट कमी येणार आहे. तर ह्या गोष्टीकडे आपल्याला पॉझिटिव्ह बघायचं आहे.
आता मी जसं की टायटल तुम्हाला सांगतोय की बाबा शिकवण, काय शिकवण करायची आपल्याला आणि काय ह्यातनं कुठला मार्ग निवडायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट पेरू लावतोय किंवा पेरूवर पॉझिटिव्ह थिंकिंगनं विचार करणार आहे, तर शेतकरी मित्रांनो वर्षभराच्या क्लायमेटला येणारं हे पेरू पीक आहे. पॉझिटिव्ह बोलल तेवढं कमी आहे शेतकरी मित्रांनो. पेरूच्या बाबतीत आपण कधी अभ्यास केलाय का, ह्याचा डीप अभ्यास करत नाही आपण. जर का आपण डीप अभ्यास केलो शेतकरी मित्रांनो, मुळात हिथं फसलोय की बाबा जी जी लोक कमेंटमध्ये तर स्वागत आहे निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांचं माझ्या ह्या आजच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, जर का तुम्ही अभ्यास केला आहे, तुमच्यामध्ये दम आहे पेरू पिकवायचा, तर उन्हाळ्यात पिकवून दाखवा. उन्हाळ्यात मला असं दाखवा की बाबा पेरूचा रेट साठ सत्तर रुपयाच्या खाली आलेला आहे. पण त्यासाठी काय करायला पाहिजे तुम्हाला पण माहिती आहे. जसं आता माझं मध्ये पोट वाढलं होतं, तर मला माहिती आहे ना की बाबा पोट वाढलेलं कमी कसं करायचं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे की बाबा कमी खाल्लं पाहिजे, व्यायाम केलं पाहिजे. पण मी आहे असं काय न करता माझं पोट कमी होऊ दे. जगभरात सगळ्यात जास्त ह्या गोष्टीवर चर्चा केली जाते की सगळ्या जगाला माहिती आहे की बाबा व्यायाम केलं पाहिजे आणि कमी खाल्लं पाहिजे तरच पोट कमी होणार आहे. पण आपण बरंच बघतो की काय औषध आहे का, काय उपाय आहे का, काय असं जादूची छडी आहे का बाबा की लगेच कमी होईल, असं कुठलीही गोष्ट होत नाही. तर तसं सेम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बाबा उन्हाळ्यामध्ये पेरूला रेट चांगला मिळतो, पण उन्हाळ्यामध्ये पिकवणं अवघड आहे. मग त्या गोष्टीवर मेहनत करा, त्या गोष्टीवर प्रॅक्टिस करा, त्या गोष्टीवर इन्व्हेस्टमेंट करा. वर आपल्याला छत मारून घ्यावं लागेल, वर प्रत्येक फोमला आपल्याला परत पेपर बांधावं लागेल आपल्याला. फ्लॉवरिंग आज सगळ्यात मोठा मुद्दा आहे की बाबा पेरू आपण एवढा मोठा पिकवतो, व्हेनार जरी असला तरी एक किलोचा एक पेरू आपण काढण्यात चमत्कार म्हणतो आपण. शेतकरी मित्रांनो, त्यापेक्षा मार्केटला आहे काय, आज तुम्ही स्वतः एखाद्या पाहुण्यांच्याकडे चाललाय, घरी घेऊन चाललाय, तुमच्या घरामध्ये इन मिन दोन तीन लोक आहेत आणि तुम्ही एक किलोचा एक पेरू घेऊन काय करणार आहे? त्यापेक्षा एका किलोमध्ये तीन चार पेरू बसतील हे तुम्ही स्ट्रॅटेजी लावा. मग त्यासाठी चांगली फ्लॉवरिंग काढण्यावर काम करा, चांगले फ्लॉवरिंग येऊ देत, चांगले सेटिंग येऊ देत, येऊन जाऊन तुमचे थोडंफार फोमचा खर्च वाढेल पण त्याची क्वालिटी चांगली असू दे, हाय क्वांटिटी काढा. जर काय असा माल तुमच्याकडे असला नक्की तुम्हाला दहा वीस रुपये मार्केटमध्ये जास्त मिळणार आहेत. ह्या गोष्टीकडे आपल्याला अभ्यास करायचा आहे. उन्हाळ्यासारख्या स्ट्रगल कंडिशनमध्ये जर का आपण पिकवत असलो तर आपल्यासारखा माणूस कोण नसणार आहे. दुसरं महत्त्वाचं, मार्केटचा अभ्यास करा. आज सांगोल्यासारख्या भागामध्ये आपण पाचशे हजार एकर सिमला मिरची करतो. मार्केट मुंबई मार्केट पडलेलं असतं, पुणे मार्केट पडलेलं असतं. ते शेतकरी कधी गप बसले नाही आहेत आमचे शेतकरी. ते शेतकरी गुजरातला पाठवतात, ते शेतकरी राजस्थानला पाठवतात, ते शेतकरी बिहारला पाठवतात, ते शेतकरी उत्तराखंडपर्यंत पोहोचलेले आहेत. मग हे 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 आपल्याकडे स्किल पाहिजेत आपल्याला की बाबा पेरू विकू कुठं शकतोय, ट्रान्सपोर्ट मॅनेजमेंट काय करू शकतोय. आज आपल्याकडं कुठलंही औषध ॲमेझॉन फ्लिपकार्टच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेलं आहे. असे काय सर्व्हिस आहेत का, असे काय मॉल्स आहेत का, ह्या गोष्टीचा आपण अभ्यास केला पाहिजे. मार्केट अभ्यास चांगला केला पाहिजे की बाबा कधी सगळी लोक जे काय चालत आलेलं आहे, जे काय आपण यूट्यूबला ऐकलेलो आहे की बाबा आंबा आला की मार्केट पडतो, अरे आंबा आल्यावर कधी मार्केट पडणार आहे आपल्याला? की आंब्याचा रेट पेरूपेक्षा कमी असला तर पेरूचं मार्केट पडणार आहे ना. आंबा वीस रुपये किलो मिळाला तर लोक पेरूच्या ऐवजी आंबा घेतील. पण आंबा हजार रुपये किलो असला, सुरुवातीला आंबा आला मार्केटमध्ये हजार रुपये किलो असला तर लोक पेरू घेणार, हजार रुपयाचा आंबा घेणार का पेरू घेणार? नाही, आंबा राजा आहे फळांचा, तो आंबाच खाल्ला पाहिजे. असं नाही शेतकरी मित्रांनो, लोक हेल्थ कॉन्शियस आहेत, लोक पेरूच्या बाबतीत बघायचा दृष्टिकोन वेगळा आहे. ह्या गोष्टीचा पण अभ्यास आपण केला पाहिजे. तर ह्या गोष्टी आहेत की बाबा मार्केटचा ज्या जोपर्यंत आपण प्रॉपर अभ्यास करणार नाही तोपर्यंत का आपल्याला ह्यामध्ये सक्सेस घावणार नाही आहे. कधी लावायचं आहे, आठ महिन्याचं माझं रोटेशन कधी फिरणार आहे, बाबा ते फिरत असताना मला काय क्लायमॅटिक कंडिशनला तोंड द्यावं लागणार आहे, मला एम्प्लॉई मॅनेजमेंट कसं करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला शिकणार आहे आपण त्यावेळेला त्यातनं एक उत्तम शिकवण आपल्याला त्या पेरूमधनं आपल्याला मिळणार आहे. दुसरं महत्त्वाचं की बाबा ह्यामधनं प्रोसेसिंगमध्ये खूप सगळी संधी आहेत. आज पेरूचा तुम्ही आईस्क्रीम म्हणू नका, सोडा म्हणू नका, कुल्फी म्हणू नका, केक म्हणू नका, चॉकलेट्स म्हणू नका, कच्चा मँगो कच्चा पेरू म्हणू नका, एक ना हजार बाय प्रोडक्ट्स लोक तयार करत आहेत. एवन बऱ्याच ठिकाणी पेरूच्या पानाची पावडर विकणारी पण लोक आहेत. मग तुम्ही वर्षातनं एखादा छोटा बाबा तुमचा प्रोजेक्ट किंवा दोन तीन सायकलमधनं तुम्ही एखादं ही सायकल जरी फिरवणं किंवा ह्याच्यामध्ये अभ्यास करणं पण गरजेचं आहे. प्रोसेसिंग आहे, व्हॅल्यू ॲडिशन्स आहेत, ह्या गोष्टीमध्ये पण लक्ष घालणं आहेत. काही ठिकाणी तर मी असे बघितले आहेत लोक की पेरूला ब्लास्ट करून करून ठेवतात, म्हणजे कोल्ड स्टोरेजला ठेवलं, गोठवलं जातं आणि ते एक्सपोर्ट केलं जातं. जगामध्ये हितनं पुढं शेतकरी मित्रांनो, मी वर्षातनं तीन चार वेळेस तर वेगवेगळ्या देशामध्ये ट्रॅव्हल करत असतो. जगामध्ये भारताकडं पॉझिटिव्ह बघितलं जातं, कारण का भारत एकमेव देश आहे की जो चांगल्या प्रकारे सप्लाय करू शकतो फ्रूटचा. मग आज जगभरामध्ये पेरूची आवड निर्माण होत आहे. जगभरामध्ये भारतासारख्या गोष्टीमध्ये उलट जेवढे जास्त शेतकरी तयार होतील तेवढे एक्सपोर्ट वाढत असतं. ते कलिंगडच्या बाबतीत आपण बघितलेलं आहे, खूप चांगल्या प्रकारे आम्हाला अनुभव आलेला आहे की जेवढे शेतकरी वाढले तेवढा एक्सपोर्ट वाढत गेला ऑटोमॅटिक. मग ज्या वेळेला एखादी गोष्ट वाढणं आहे त्यावेळेला तिथं ती संधी तयार होणं पण गरजेचं आहे. मग अशा वेळेला काय होतंय की आपण ह्यातनं बाहेर पडतोय आणि बाकीच्या लोकांना त्याचा फायदा होतोय. त्यामुळं टिकून राहणं, यामध्ये चांगलं काम करणं, हे संधी म्हणून बघणं ह्याच्याकडे हे पण गोष्ट आहे. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आहे किंवा स्वतः ओन विकणं आहे, ह्या दोन गोष्टी पण आहेत बाबा. की बाबा तुमचा अर्धा एकर आहे, एक एकर आहे, तर तुम्ही स्वतः विकायची प्रॅक्टिस करा, थोडे स्टॉल काढा चांगल्या ठिकाणी, व्हॉट्सअप ग्रुप करा, सप्लाय मॅनेजमेंट करा, छान बॉक्स पॅकिंग करून पाच दहा रुपये कमी द्या तुम्ही, पण शेतामध्ये तुमचं पस्तीस रुपये किलो विकणं आणि एंड कस्टमरला तुमचं सत्तर ऐंशी रुपये किलो विकणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये की एक गोष्ट मला मगाशी नुकसान होतंय का ह्यामध्ये सांगायचं राहिलेलं आहे की पेरू एकाच वेळेला कधी आपलं निघत नाहीये. ह्या गोष्टीचा पण अभ्यास करा.
समजा आज माझा रेट पडलेला आहे, महिनाभर जरी रेट पडला तरी माझं पेरूचं हार्वेस्टिंग टप्प्याटप्प्यानं व्हायला कंटिन्यू. एकाच वेळेला वन शॉट हार्वेस्टिंग आहे का आपलं? नाही, कंटिन्यू आपलं हळूहळू जाणार आहे. त्यामुळं नुकसानीची गोष्ट आपण त्या गोष्टीवर कमी बोललेलंच कधी पण चांगलं आहे आणि काम करत राहणं हे आपलं काम आहे. त्याचबरोबर शेतकरी शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी बरीच लोक पाच एकर दहा एकर सर्व क्षेत्र लावत असतात आपल्याला. तर एकदम तुम्ही जेवढं क्षेत्र लावशीला तेवढं नुकसान होणार आहे, पण जेवढं क्षेत्र जास्त लावशीला तेवढं आपल्याकडं मॅनेजमेंट करणं पण गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही टेक्निकल गोष्टी शिकणं गरजेचं आहे की बाबा न्यूट्रिशन बॅलन्स असू दे किंवा त्याचं फ्लॉवरिंग जास्त काढणं असू दे, त्याचं त्याच्यामध्ये ताकद निर्मिती करणं असू दे किंवा झाडाला एक समान एक समान फळं, एकसारखी फळं, जास्त फळं तयार होणं, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा. खर्चाची बाजू कमी कसं येईल, उत्पादन कसं वाढेल, या सगळ्या गोष्टीवर अभ्यास केला आपण तर पेरू परवडणारच आहे आपल्याकडं आणि ह्यातनं शिकण्यासारखं आहे. ज्या ज्या वेळेला संकटं येतील त्या त्या वेळेला आपल्याला शिकवण देणार आहे आणि पुढच्या संकटांना हे तोंड द्यायला आपल्याला मजबूत करणार आहे. कोरोनामध्ये ज्या लोकांना बीपी शुगर होतं त्याच लोकांचे चान्सेस जास्त वाढले, पण लोक जे लोक हेल्दी राहत होते, ज्या लोकांना आयुष्यात कळालेलं की बाबा बीपी शुगर हो न होण्यासाठी मला हेल्दी राहिलं पाहिजे, हेल्दी खाल्लं पाहिजे, हेल्दी व्यायाम केला पाहिजे, ती लोक कोरोना आला तरी त्यांना काय फरक पडला नाही. तसं जी लोक ॲक्टिव्ह राहणार आहेत, जी लोक मनापासून काम करणार आहेत, जी लोक पेरू बाबतीत सगळं शिकणार आहेत, जी लोक मार्केटचा अभ्यास करणार आहेत, त्या शेतकरी दादांना पेरूचा रेट पडला तर काय फरक पडणार नाही, उलट ते जिद्दीनं उठणार आहेत आणि परत ते संधी योग्य प्रकारे निर्माण करणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, थोडक्यात मला सांगायचा उद्देश काय आहे यातनं की पेरूकडे बघताना तुम्ही पॉझिटिव्ह बघा. दहा लाख रुपये होतील ते देव कधी द्यायचे तुम्हाला देणार आहेत. एखाद्या ठिकाणी पूर येईल, एखाद्या ठिकाणी कोरोना येईल, एखाद्या ठिकाणी काय ना काय तर होईल, त्यावेळेला तुम्हाला संधी निर्माण होईल. आपलं काम आहे प्रयत्न करत राहणं, ह्या गोष्टीमध्ये टेक्निकल अभ्यास करणं की बाबा खर्चाची बाजू कशी कमी येईल आणि एंड मार्केट कसं आपल्या जवळ राहील, कसं तिथपर्यंत आपण पोहोचू आणि त्यातनं कसं मार्ग काढू, ह्या गोष्टी शिकलो आपण तर शंभर टक्के पेरू आपल्याला फायदा करून देणार आहे. शेतकरी मित्रांनो, या सगळ्या गोष्टीचा विचार करूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे, आपण असं चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.